मित्रांनो, हिंदी बिग बॉस शो आता निर्णायक टप्प्यावर आला आहे. अशातच अनेक सेलिब्रिटींनी त्यांच्या आवडत्या स्पर्धकांना पाठिंबा द्यायला सुरुवात केली आहे. टीव्हीवरील सर्वात मोठा रियालिटी शो बिग बॉस 19चा महाअंतिम सोहळा आता अवघ्या 3 दिवसांवर आला आहे. amaal malik, फरहाना भट्ट, pranit more, Tanya Mittal आणि गौरव खन्ना हे टॉप 5 फायनलिस्ट ट्रॉफीसाठी झुंज देत आहेत. अशातच अनेक सेलिब्रिटींनी त्यांच्या आवडत्या स्पर्धकांना पाठिंबा द्यायला सुरुवात केली आहे. बिग बॉस 18 फेम शिल्पा शिरोडकर हिने pranit more याला पाठिंबा दिला आहे. शिल्पाने तिच्या इन्स्टा स्टोरीवर एक पोस्ट शेअर करत प्रणितच्या खेळाचे कौतुक केले आहे. तर बिग बॉस मराठी 3चा विजेता vishal nikam यानेही pranit more याला पाठिंबा देत मतदानाचे आवाहन केले आहे. विशाल निकमच्या या स्पष्ट पाठिंब्यामुळे दोन्ही शोच्या चाहत्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. इतकंच नाही तर प्रणितला संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरातून पाठिंबा मिळत आहे. marathi अभिनेता बिग बॉस विजेता shiv thakare यानेही त्याला पाठिंबा दिला आहे. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर danny पंडितने प्रणितला 19 वोट केल्याचा स्क्रीनशॉट शेअर करत चाहत्यांना प्रणितसाठी वोट करण्याचे आवाहन केले आहे. बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वातील स्पर्धक मीनल शाह हिनेही पाठिंबा देणारी एक पोस्ट शेअर केली आहे. त्याबरोबर प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि ऑनलाईन गेमर shriman legend यानेही प्रणित मोरेला सपोर्ट केला आहे. महाअंतिम सोहळा 7 डिसेंबर रोजी आहे. जिओ हॉटस्टारवर रात्री 9 वाजल्यापासून थेट प्रक्षेपित होणार आहे. तर कलर्स टीव्हीवर रात्री 10:30 वाजता हा भाग पाहता येईल. धन्यवाद.